नमस्कार, मी प्रमोद प्रभुलकर, लेखक, दिग्दर्शक आणि संचालक शेतकरी माझा. आता मी आमच्या टीम सकट आम्ही उभे आहोत कुठे माहिती का? सिंहगड रोड, पुणे येथील आमच्या आउटलेटमध्ये. शेतकरी माझाचा स्वतंत्र ऑर्गॅनिक प्रोडक्टसाठीचं आउटलेट आहे. अख्ख्या भारतामध्ये असं कुठेही नसेल असं हे आउटलेट आहे, राईट? आणि विषमुक्त नैसर्गिक सेंद्रिय भाजी, फळे, धान्याची शेतकरी माझाची होम डिलिव्हरी. कॅन्सरसारख्या रोगापासून शेतकरी माझा देणार मुक्ती. होय, हे सत्य आहे आणि हे सत्यता पडताळून पाहण्यासाठी आम्ही आयोजित केलेलं आहे, शेतकरी माझाने आयोजित केलेलं आहे विषमुक्त नैसर्गिक सेंद्रिय फळे, भाजीपाला, कडधान्य आणि इतर पदार्थांचं प्रदर्शन आणि विक्री. कुठे? पुण्यात कोथरूडमध्ये. कुठे? यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाच्या जवळ, बधाई स्वीटच्या गल्लीमध्ये, गांधी भवनच्या हॉलमध्ये 1 मे रोजी महाराष्ट्रात क्रांती घडली, उद्यापासून नवीन क्रांती घडणार आहे. दुपारी 2 ते 9 ही वेळ आहे. आम्ही तुमची वाट बघतोय. येताय ना मग?
नक्की या.